आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगावी 16 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी गजाआड. मालेगाव, नाशिक येथील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली 16 वर्षीय तरुणी मालेगावच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करत होती. दिनांक 12 जुलै 2025 रोजी रात्री 8 वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने तिला हॉस्पिटलच्या मागील लिफ्टजवळ मोबाईल एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करत बळजबरीने तिच्यावर अत्याचार केले. नंतर सदर तरुणी घाबरून तिच्या रूमवर गेली. घडलेला प्रकार तिने तिच्या रूममेट्सना सांगितला व फोनवरून तिच्या घरच्या लोकांना सांगितला. त्यानंतर तिने छावणी पोलीस ठाण्यात धाव घेतलेली आपबीती पोलिसांना सांगितली. सदरचा प्रकार गांभीर्याने घेत छावणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे.